मी प्राचार्य केशव गोरुडे, विद्यावर्धिनी वर्तक कॉलेज वसई. नुकतंच एक गीत प्रसिद्ध झालेलं आहे, Chal Jau Samindara. हे महाविद्यालयीन युवक युवतींमध्ये अत्यंत लोकप्रिय गीत म्हणून चर्चिलं जात आहे.
सागर किनारी एक गाव लय भारी, प्रेमाची हाय तिथे दुनिया न्यारी. सागर किनारी एक गाव लय भारी, प्रेमाची हाय तिथे दुनिया न्यारी. जिथे झोंबतो या गारी वारा, जिथे झोंबतो या गारी वारा. चल जाऊ समिंदरा ग पोरी, चल जाऊ समिंदरा.
यासाठी विद्यावर्धिनी शिक्षण संस्थेचा परिसर दिग्दर्शकांनी निवडलेला आहे. त्यामध्ये आमचेच कलाकार आहेत, आमचेच प्राध्यापक आहेत. प्राध्यापक सखाराम डाकोरे गीतकार आहेत आणि आमचा अनुमेश ठाकूर हा सर्वांचा लाडका विद्यार्थी अत्यंत हिरिरीनं सहभागी झालेला आहे आणि खूप चांगलं परफॉर्मन्स या गीतामध्ये दिलेला आहे. शिवाय सुरेश पितळे यांचा पण यामध्ये मोलाचा वाटा आहे आणि त्या दृष्टीनं महाविद्यालयाचं नाव एका वेगळ्या पद्धतीनं उंचावलेलं आहे. ही परंपरा अशीच चालू राहावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्व कलाकारांचं मनापासून स्वागत करतो.
चल जाऊ समिंदरा ग पोरी, चल जाऊ समिंदरा. हे चल जाऊ समिंदरा ग पोरी, चल जाऊ समिंदरा. चल जाऊ समिंदरा ग पोरी, चल जाऊ समिंदरा. चल जाऊ समिंदरा ग पोरी, चल जाऊ समिंदरा.
नमस्कार, मी डॉक्टर शत्रुघ्न फड, अण्णासाहेब वर्तक महाविद्यालय, वसई. कवी आणि गीतकार डॉक्टर सखाराम डाखोरे यांचं Chal Jau Samindara हे गाणं आज सगळीकडे खूप गाजतं आहे. आजच्या तरुणांच्या मनातलं सांगण्याचा प्रयत्न गीतकारानं केलेला आहे. या गाण्यातले शब्द आणि या गाण्याचं चित्रीकरण इतकं उत्कृष्ट झालेलं आहे की हे गाणं पुन्हा पुन्हा बघावंसं वाटतं आणि आजच्या तरुणांच्या, तरुण पिढीच्या गळ्यातलं ताईत हे गाणं बनलेलं आहे. माझ्यासाठी आनंदाची गोष्ट ही आहे की माझ्या मराठी विभागातले सहकारी डॉक्टर सखाराम डाखोरे यांनी हे गाणं लिहिलेलं आहे आणि अतिशय उत्कृष्ट गाणं लिहून त्याचं सादरीकरण करण्याचं काम माझा विद्यार्थी अनिमेश ठाकूर यानं केलेलं आहे. अनिमेश ठाकूर हा महाराष्ट्रातला खरं म्हणजे खूप मोठा लोकगायक आहे. त्याची अनेक गाणी गाजलेली आहेत, परंतु या गाण्याच्या संदर्भात त्याने केलेली मेहनत किंवा या गाण्याच्या सुरुवातीपासून या गाण्याच्या निर्मिती प्रक्रियेमध्ये मी होतो तेव्हा त्याने आणि या गाण्याचे दिग्दर्शक श्री पितळे आणि त्यांची सगळी जी टीम आहे त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. कारण या संपूर्ण निर्मिती प्रक्रियेमध्ये एक साक्षीदार म्हणून मी होतो. अतिशय तळमळीनं हे गाणं त्यांनी चित्रित केलेलं आहे किंवा या गाण्यावर काम केलेलं आहे. माझे अण्णासाहेब वर्तक महाविद्यालयातले विद्यार्थी आणि त्याचबरोबर इतर जे सहकार्य लाभलं आहे त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो आणि या गाण्यासाठी मी शुभेच्छा देतो.
उद्याचा एक मोठा गीतकार म्हणून प्राध्यापक सखाराम डाखोरे आपल्यापुढे येईल अशी एक इच्छा बाळगतो. धन्यवाद.
आमचे मित्र हरहुन्नरी सर डॉक्टर सखाराम डाखोरे यांनी अतिशय सुंदर शब्दरचना केलेली आहे. आमचा विद्यार्थी अनिमेश ठाकूर यांनी अत्यंत सुंदर आवाजात हे गाणं गायलेलं आहे. गाण्याचं अगदी छान जुळून आलेलं आहे. आजच्या तरुणाईला, नव्या पिढीला जे आवडेल तीच गाणी या समिंदरामध्ये त्यांनी मांडलेली आहे.
सागर किनारी एक गाव लई भारी, प्रेमाची हाय तिथ दुनिया न्यारी. सागर किनारी एक गाव लई भारी, प्रेमाची हाय तिथ दुनिया न्यारी. जिथ झोंबतो या गारवारा, जिथ झोंबतो या गारवारा. चल जाऊ समिंदरा पोरा, चल जाऊ समिंदरा.